प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर लाचलुचपत विभागामार्फत झालेली कारवाई निष्पक्ष व्हावी आणि महानगरपालिकेसमोर जातीय मानसिकतेतून असुरी आनंद साजरा करणाऱ्या व्यक्तींवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी पोलीस अधीक्षक तसेच उपपोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर लाचलुचपत विभागानं कारवाई केली, ज्यात आयुक्त दोषी आहेत की नाही हा न्यायप्रविष्ट विषय असून सदरील कारवाई ही निष्पक्ष व्हावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
जे राम चाटणकर म्हणून अधिकारी ते इथं राहतात कोर्ट यार्डला, आपले तारकपूर समोर, तर त्यांच्या घरापासले 15 दिवसाचे CCTV footage check करण्यात यावे. त्यातले जे तक्रारदार आहेत आणि चाटणकर यांच्या खूप वेळा तिथं पार्ट्या झालेल्या आहेत. असे मी स्पष्टपणे भक्कमपणे सांगतो की त्याचे पुरावे नक्की भेटतील. ते चाटणकर जेव्हा गेले 2 दिवसापूर्वी, त्यानंतर हा ट्रॅप झाला. तर याच्या मागं कोण आहे, याचे षडयंत्र जे आहे त्याची चौकशी व्हावी व जे शिस्तप्रिय अधिकारी त्यांना यामध्ये न्याय देण्यात यावा व तक्रारदार पण त्या पार्टीमध्ये सहभागी होतो.
एक मागासवर्गीय समाजातील क्लास 1 अधिकारी आहेत, त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला तो पूर्णपणे संशयास्पद आहे. त्यांना जातीवादी समाजकंटक विनाकारण सोशल मीडियाच्या माध्यमातून बदनाम करत आहेत. त्यांच्यावर जी कारवाई झाली तो गुन्हा रात्री उशिरा दाखल झाला, त्या अगोदरच फटाकडे पेढे वाटण्यात आले, जल्लोष करण्यात आला. त्याचं कारण इतकंच होतं, ते फक्त मागासवर्गीय समाजातील मोठे अधिकारी होते म्हणून. आम्ही सर्व समाजातील कार्यकर्ते या ठिकाणी आलो. ज्या ज्या लोकांनी साहेबांना बदनाम करण्याचं काम केलं त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी आहे. जर गुन्हा दाखल झाला नाही, पूर्ण समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
ज्यावेळेस ACBने ट्रॅप केला त्यावेळेस ACBने चार कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांना सोडलं का, हा आमचा एक पहिले आरोप आहे. दुसरा आरोप आहे, ज्यांनी गुन्हा दाखल केला आहे आणि जो अधिकारी कर्मचारी याच्या सहभागी त्यांच्या घराचे CCTV footage check केले पाहिजे. आणि हा गुन्हा ज्यावेळेस नोंद करताना हा 19-20च्या दरम्यानचा अर्ज आहे, परंतु याच्यावर 27 तारखेला कारवाई होती आणि ज्या वेळेस अधिकारी हा रजेवर गेलेला असताना सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल होतोय, त्याचं ऑफिस सील केलं जातंय, त्याचं राहतं घर सील केलं जातंय, हे एकदम संशयास्पद असून हा गुन्हा एकदम खोटा आहे असं आमच्या समस्त आंबेडकरी समाजाला वाटतं.
आपण जर पाहिलं तर त्यांनी या महानगरपालिकेमध्ये आल्यापासून जी कर्मचाऱ्यांना शिस्त लावली, जो कर्मचाऱ्यांचा जो महानगरपालिकेचा जो कर आहे तो कर चांगल्या प्रमाणामध्ये त्यांनी पालिकेला फायद्यामध्ये करून दिला. त्यामुळे जे काही मोठे बिल्डर होते, ज्यांचे अनधिकृत बांधकाम होते, असे बांधकाम त्यांनी पाडण्याचा आदेश दिल्यामुळं या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीने मागणी केलेलीच आहे, तर ही जो काही खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो खोटा गुन्हा याची चांगल्या प्रकारे चौकशी करावी अशी आमची मागणी आहे.
की एक दलित अधिकारी म्हणून, बौद्ध अधिकारी म्हणून, डॅशिंग अधिकारी म्हणून, खमका अधिकारी म्हणून ज्यांना या नगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांनी त्यांना या ठिकाणी आणलं की दलित अधिकारी या नगर शहरामध्ये पाहिजे आणि एक चांगला अधिकारी आहे, खमका अधिकारी म्हणून पाहिजे. त्याच्यामुळं त्यांनी आणल्यामुळं दलित अधिकारी या ठिकाणी आल्यामुळं त्यांच्या पोटामध्ये गोळा उठला. त्याच्यामुळं हे सगळं जे प्रकरण चालू आहे, कुणी प्रेस घेतंय, कुणी काही ते वेगवेगळे आरोप करतायत, कुणी पत्रकार परिषद घेऊन त्यांना भ्रष्ट अधिकारी म्हणून जाहीर करतंय, कुणी फटाके वाजवतंय. त्याच्यामुळे भाजप, शिवसेना, काँग्रेस या सगळ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, बौद्ध समाजाला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एक आव्हान आहे की आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखायला शिकलं पाहिजे. की एक आरोपी त्यांनी मध्यस्थी म्हणून शासकीय विश्रामगृह इथे अटक केला होता या अँटी करप्शन ब्युरोनी. एका नगरसेविकेचा तो नातेवाईक आहे आणि नगरमध्ये जो मातब्बर कुणी माजी नगरसेवक असेल किंवा माजी नगराध्यक्ष असतील किंवा माजी महापौर असतील त्यांचा तो नातेवाईक आहे, त्याला का सोडून देण्यात आलं? त्या अँटी करप्शन ब्युरोनी आणि या पोलीस प्रशासनाने येत्या 2-3 दिवसात जर खुलासा केला नाही तर त्याचं नाव आणि त्याला कसं सोडलं पुराव्यानिशी आम्ही समोर सादर करू.
या संदर्भातील निवेदन देताना अजय साळवे, सुरेश बनसोडे, सुमेध गायकवाड, सुनील शेत्रे, रोहित आव्हाड, सिद्धार्थ आढाव, सिद्धार्थ भिंगारदिवे, सुजन भिंगारदिवे, कौशल गायकवाड, संजू जगताप, योगेश साठे, प्रतीक बारसे, संजय कांबळे, नितीन कसबेकर, भाऊसाहेब देठे, गौतमी भिंगारदिवे, शोभा गाडे, रमेश सानप आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. C News मराठीसाठी प्रतिनिधी Shubham Pacharne, Ahmednagar.
Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc.
Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104.